काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की र. काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की र. राम राम मंडळी, चला माळेगाव यात्रेला. 400 वर्षाची परंपरा असलेली दक्षिण भारतातील सगळ्यात मोठी खंडोबाची श्री क्षेत्र माळेगाव यात्रा दिनांक 29 डिसेंबर 2024 ते 3 जानेवारी 2025 या कालावधीत भरत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा व ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या वतीने श्री खंडेरायाचे पालखी पूजन, पशु प्रदर्शन, माता बालक स्पर्धा, कुस्त्यांची भव्य दंगल, पारंपरिक कला महोत्सव, लावणी महोत्सव इत्यादी स्पर्धा आयोजित केल्या जातात. या वर्षीच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या कार्यकुशल मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल करनवाल मॅडम यांनी माळेगाव यात्रा ही प्लास्टिक मुक्त करण्याचा संकल्प केला आहे. ग्रामीण लोकसंस्कृती व लोककला जवळून अनुभवायची असेल तर मी शर्वरी वडवळे आवाहन करते की आपल्या जिल्ह्यातील शक्य होतील तेवढ्या शाळा, महाविद्यालय यांनी यात्रा कालावधीत आपल्या विद्यार्थ्यांच्या सहली आयोजित करून विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील लोकसंस्कृतीचा जवळून अनुभव द्यावा. मग कसला विचार करताय? येताय ना माळेगाव यात्रेला? मी पण येणार आहे, तुम्ही पण या. धन्यवाद.